तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक कर्तत पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंबिवली येथे राहणाऱ्या रहा सुमन शिवाजी निलदे या पासष्ट वर्षीय महिला रिक्षाने प्रवास करत असताना रोख रक्कम व सोन्याची चेन असलेली हँडबॅग रिक्षामध्ये विसरल्या होत्या काही वेळाने ही बाब त्यांच्या लक्षात येताच सुमन निलदे यांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाणे गाठत पोलिसांना याची माहिती दिली दरम्यान या घटनेची दखल घेत कर्जत पोलिसांनी तपास सुरू केला होता तर कर्जत परिसरातील रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी सर्वप्रथम त्या रिक्षा चालकाचा शोध घेतला असून एक्सल चिंचवली येथील रिक्षा चालक चिंतामण तुकाराम बोराडे यांच्या रिक्षामध्ये सुमन निलदे या बॅग विसरल्या होत्या या बॅगेत सुमारे दीड तोल्याची सोन्याची चेन चे आणि आठ हजारांची रोकड पोलिसांना सापडली असून पोलिसांनी हा मुद्देमाल सुमन निलदे यांना परत केला तर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल वडते पोलीस हवालदार संतोष साळुंखे महिला पोलीस हवालदार स्वाती मसुगडे शिपाई रोहित खरात पोलीस शिपाई संदीप माळी यांच्या मार्फत हा तपास सुरू होता दरम्यान सुमन निर्डे यांनी आपला मुद्देमाल सापडल्याने पोलिसांचे कौतुक करत आभार मानले

प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एस आयफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड केसे इंजुरी केसेस झाले किंवा फायन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफंड पण आपण आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताशा घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद